नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपले मनःपूर्वक स्वागत. जन्म मृत्यू विज्ञान भाग 4. भय हाही एक संस्कारच आहे, म्हणून प्रतिसंस्काराद्वारे भयाचे संस्कार नष्ट करणे शक्य आहे. काट्याने काटा काढावा तसाच प्रतिसंस्कारानेच पूर्वसंस्कार नष्ट होऊ शकतो. असले प्रतिसंस्कार मृत्यूनंतरच्या दिव्य जीवनाचे अनुभव घेणारे असल्यास मृत्यूभयाचा नाश होऊ शकतो. असले मृत्युंजय संस्कार योग्य अध्यात्म साधनेविना प्राप्त होऊ शकणार नाहीत. मृत्युंजय अवस्थेकरिता मृत्युंजय साधना आवश्यक आहे. कवी तांबे म्हणतात, मरणात खरोखर जग जगते, आधी मरण अमरपण ये मगते. शस्त्रक्रिया एवं अंशात्मक मरण. शस्त्रक्रिया करवून घेण्याकरिता आपण गुंगी आणणाऱ्या औषधांचा उपयोग करीत असतो. अशा तऱ्हेने गुंगीचे औषध वापरल्याने शस्त्रक्रिया विना दुःख व आरामाने होऊ शकते. तसेच शस्त्रक्रिया झाल्यावर आपले शरीर पुन्हा रोगरहित अवस्थेत येऊ शकेल असा रोग्यास इतरांचा अनुभव जमेस धरून विश्वास असतो. अशा तऱ्हेने रोगी आपले लाडके शरीर डॉक्टरांच्या स्वाधीन करून स्वतः मरणासारख्या गुंगीत राहतो. गुंगी व शस्त्रक्रिया एक प्रकारचे मरण असूनही रोगी स्वेच्छेने असल्या प्रक्रियेस तयार होतो, कारण आता त्याचे मरणाचे भय नष्ट झालेले असते. जगण्यासाठी तो मरण्याकरिता तयार होत असतो. आज शस्त्रक्रिया एक अद्भुत शास्त्र व किमया तंत्र म्हणून उदयास आले आहे. प्लास्टिक सर्जरीद्वारे आज कृत्रिम हाडे, फुफ्फुसे, प्लीहा इतकेच नव्हे तर कृत्रिम हृदयसुद्धा बसवायला लागले आहेत. याला अवयव कलम अथवा प्लास्टिक सर्जरी असे म्हणतात. अशा तऱ्हेने अवयव कलम करून रोग्याचे भविष्यातील जीवन सुखमय होऊ शकेल असा रोग्याचा विश्वास असतो. असले अवयव कलम करणे म्हणजे आपल्या पूर्वीच्या शरीरातील अवयव बदलून नवीनच अवयव आपल्या शरीरात बसविणे होय, हे सत्य मात्र आपल्या लक्षात येत नसते. नवीन बसविलेले अवयव रोग्याचे नसतात, परक्याचे असतात. पण एकदा तो परका अवयव शरीरात व्यवस्थित बसविला गेला की तो रोगी त्या परक्या अवयवाला स्वतःचा समजत असतो. ह्याचे कारण नवीन बसविलेल्या अवयवाबद्दल सततच्या संस्कारामुळे उत्पन्न झालेली माया होय.
जे नाही ते मानणे म्हणजेच माया होय. अशा तऱ्हेने एखाद्या रोग्याच्या शरीरातील सर्वच अवयव क्रमशः नवीनच बसविले गेले आणि त्याद्वारे त्याचे पूर्वीचे शरीर पूर्णतः बदलले गेले तरी त्या रोग्याला वा व्यक्तीला त्याचे शरीर स्वतःचे म्हणजे पूर्वीचेच वाटते. वास्तविक असल्या परकीय अवयवांनी बद्ध झालेल्या त्या व्यक्तीला त्याचे ते बदललेले शरीर परके वाटायला हवे, पण असा अनुभव नाही. त्या परक्या शरीराद्वारे झालेली कर्मे त्या जुन्या शरीरातील जीवात्मा आपलीच मानतो. त्या नवसृजनाद्वारे त्याचे पूर्व शरीर न राहताही त्या व्यक्तीला ते सर्व कर्मे आपलीच आहेत असे वाटत असते. जीर्ण कपडे सोडून आपण नवीन कपडे वापरीत असतो, तद्वत आपला जीवात्मा बदलत्या शरीरातून सतत कार्य करीत असतो. म्हणून शरीराचा चालक जीवात्माच आहे हे यावरून स्पष्ट होते. असे नसते तर बदललेल्या शरीरातून आपल्याला सतत परकेपणाची भावना राहिली असती. जीवात्मा शरीराचा चालक असून त्या वेगळा म्हणजे स्वतंत्र आहे हे यावरून सिद्ध होते. एका ख्रिस्ती गृहस्थाला महारोग झाला होता. त्या गृहस्थाने मिरज येथील दवाखान्यात जाऊन आपले शरीरातील सर्व रक्त पूर्णपणे बदलले, कारण त्याचे शरीरातील जुने रक्त दूषित झालेले होते. आज ते गृहस्थ व्यवस्थित आहेत. असे म्हणतात की रक्ताद्वारेच आपल्या शरीरातील मांस, हाडे, त्वचा इत्यादी अवयव तयार होतात. त्या अन्य धर्माच्या व्यक्तीद्वारे तयार झालेले त्यांचे शरीर, पण ते गृहस्थ मात्र कट्टर ख्रिस्ती धर्माचे आहेत. म्हणजे आपण शरीर नसून त्यात विहरणारा जीवात्मा आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध होते. म्हणून मरण आपल्याला नाही तर जड शरीराला आहे. मनाची तशी खात्री पटल्यावर मग मरणाचे भय कोणाला आणि कशासाठी? चीन भारत युद्धामध्ये एका सैनिकाला मर्मस्थानावर गोळी लागली आणि तो जखमी होऊन पडला. काही काळाने तो पुन्हा शुद्धीवर आला आणि पाहतो तो सभोवार बर्फच बर्फ, जवळ कोणीही नाही, दोन्ही पाय निकामी झालेले. महत्प्रयासाने तो हाताच्या बळावर फरफटत फरफटत आपल्या भारतीय मुख्य ठाण्यावर आला. त्याला पाहून त्याच्या अधिकाऱ्याला आनंद झाला, पण त्याचे पाय बर्फात गोठून पूर्ण निकामी झालेले होते.
त्याच्यावर अवयव कलम म्हणजेच प्लास्टिक सर्जरीचा प्रयोग करण्यात आला. नुकत्याच मृत झालेल्या अन्य सैनिकाचे पाय कापून त्याच्या मांड्यावर बसविण्यात आले. आता तो सैनिक हिंडतो फिरतो आहे, पण परक्याचे पाय घेऊन. तो गौर वर्णाचा, तर त्याचे लावलेले पाय श्यामल वर्णाचे आहेत. त्याला लावलेले पाय जर वृद्ध इस्माचे असतील तर त्याचे उर्वरित शरीरापेक्षा पाय लवकर म्हातारे होतील आणि संभवतः लवकर मरतील. त्या पायांचे मरणामुळे त्या सैनिकाला अकाली मरणसुद्धा येऊ शकेल. ह्यालाच म्हणतात संगती संगदोषेण. आजकाल कृत्रिम फुफ्फुस तयार करण्यात आले आहे. कृत्रिम फुफ्फुस आणि हृदय म्हणजे अन्य काही नसून यंत्रेच आहेत. ती विजेवर चालत असतात. एखाद्या गृहस्थाचे हृदय किंवा फुफ्फुस निकामी झाले असल्यास त्याला जिवंत ठेवण्याकरता असली कृत्रिम फुफ्फुसे आणि हृदय वापरीत असतात. सततच्या संस्कारामुळे परकी जड उपकरणे सुद्धा आपल्याला आपली वाटतात. ही केवळ कल्पना नव्हे तर प्रत्यक्ष अनुभव आहेत. दात पडल्यास आपण कृत्रिम दात बसवितो. एखादे वेळेस आपले कृत्रिम दात जर सापडले नाहीत तर आपण ओरडून विचारतोच की माझे दात कुठे आहेत? नवीन घर घेऊन त्यात राहायला गेल्यावर आपण ते स्वतःचेच समजतो ना. वास्तविक बांधलेले असते गवंड्यांनी, केवळ पैसे आपले असतात. पण आपल्याजवळ आलेले पैसे तरी आपले असतात का? तत्पूर्वी ते अनेकांच्या हातातून आपल्या हातात पडत असतात. ते पुन्हा इतरांकडे जाण्याकरिताच आपल्याजवळून खर्च होत असतात. जग सतत वाहत चालले आहे. त्या वाहत्या जगातून आपण आपल्याला लागेल ते ग्रहण करीत असतो आणि पुन्हा त्या वाहत्या जगात विसर्जित करीत असतो. आपल्याजवळ काहीही शिल्लक नसते. जीवन वाहत्या गंगेप्रमाणे आहे. एवं प्रवर्तितम चक्रम. पण आपल्याला सतत वाटते की मीच सर्व करतो आहे. आपल्याला अभिमान केवढा, माझे घर, माझे पैसे, माझे कपडे, माझे आप्त, माझे शरीर, माझे माझे माझे.